नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय news18 lokmat. महत्त्वाची बातमी सुरुवातीला पाहूया. गेल्या काही आठवड्यांपासून कोरोनाच्या नव्या रुग्णसंख्येत घट होताना दिसतीये. देशातल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये रुग्णसंख्या बऱ्यापैकी नियंत्रणात आल्यानं आता सरकारनं नव्या अनलॉक गाईडलाईन्स जारी केलेल्या आहेत. रुग्णसंख्या आटोक्यात आल्यानं इतर व्यवहारही सुरळीत व्हावेत यासाठी या नव्या मार्गदर्शक सूचना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. राज्यातल्या 14 जिल्ह्यांमध्ये 4 मार्चपासून नाट्यगृह, सिनेमागृह, रेस्टॉरंट्स, पर्यटन स्थळं, धार्मिक स्थळं 100% क्षमतेनं सुरू राहतील. इतर जिल्ह्यात 50% क्षमतेची अट कायम असणार आहे. अनलॉकचे हे नवे नियम नेमके काय आहेत, कोणत्या 14 जिल्ह्यांमध्ये हे अनलॉकचे नियम आता लागू होणार आहेत, ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण त्यावर एक नजर टाकूया. मुंबई शहर, मुंबई उपनगर, यासोबतच पुणे, भंडारा, सिंधुदुर्ग, नागपूर, रायगड, वर्धा, रत्नागिरी, सातारा, सांगली, गोंदिया, चंद्रपूर, कोल्हापूर हे ते 14 जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये आता अनलॉकचे जे नियम आहेत ते लागू केले जाणार आहेत. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या, त्यांच्याकडनं या संदर्भातली माहिती आपण जाणून घेणार आहोत. स्वाती, अनलॉकचे नवे नियम आता लागू केले जाणार आहेत, त्या अनुषंगानं ते नियम नेमके काय आहेत त्याबद्दल देखील माहिती दिली जाते. सविस्तर स्वाती, याबद्दल काय सांगता येईल?
खरं तर आपण ज्या 14 जिल्ह्यांची आता नावं घेतली, ही 14 जिल्हे हे ए या कॅटेगरीतील, ए या वर्गवारीतील आहेत. ए वर्गवारी कोणाला म्हटलं गेलंय ते जर ज्या शहरांमध्ये लसीकरण जे आहे, ज्या लसीकरणाचा पहिला डोस जो 90% झालेला आहे, दुसरा जो डोस आहे जो 70% लोकांनी घेतलेला आहे आणि जिथला पॉझिटिव्हिटी जो रेट आहे तो 10% कमी आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्याचे बेड्स आहेत ते 40% किंवा त्याच्यापेक्षा कमी इतके भरलेले आहेत, अशांसाठी, अशा शहरांसाठी ए वर्गवारी किंवा ए ही लिस्ट देण्यात आलेली आहे. आणि अशा सगळ्या शहरांमध्ये मग थिएटर्स असतील, मॉल असतील किंवा बाकी या सगळ्या ज्यांची पूर्ण क्षमतेनं सुरू होण्यास, म्हणजे हॉटेल्स, रेस्टॉरंट्स या सगळ्यांना 100% क्षमतेसह सुरू होण्यास परवानगी दिलेली आहे. पण याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट नमूद केलेली आहे की सगळे पब्लिक ट्रान्सपोर्ट घेणाऱ्यांना 2 लसींची अट ही बंधनकारक आहे. जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या संदर्भात उच्च न्यायालयामध्ये केस पण यावर जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि 2 लसींची काय आवश्यकता अशा पद्धतीनं सध्या कोर्टामध्ये याबद्दलचा लढा दिला जातोय.
हां
तरीही राज्य सरकारनं याबाबत कोणतीही शिथिलता दिलेली नाही आहे. आणि या ए वर्गवारी व्यतिरिक्त किंवा ए कॅटेगरीतल्या या 14 शहरांव्यतिरिक्त, 14 जिल्ह्यांव्यतिरिक्त बाकी इतर सगळे जे जिल्हे आहेत तिथे मात्र या सगळे जे म्हणजे हॉटेल असतील किंवा रेस्टॉरंट्स असतील, जिम, स्पा यांची जी 50% क्षमतेनंच असणार आहे हे लक्षात ठेवावं लागणार आहे. जे मोठाले रिलिजियस असतील म्हणजे धार्मिक असतील, सांस्कृतिक असतील, असे जे इव्हेंट्स केले जाणार आहेत तर त्यांची क्षमता म्हणजे त्या हॉलच्या, त्या ग्राउंडच्या एक 50% किंवा मग 200 पेक्षा अधिक असता कामा नये असंही म्हटलं गेलंय.
हां
पण त्यातल्या त्यात ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की जिथे आपण मुंबईसारख्या शहरात, मुंबई सबबनसारख्या जिल्ह्यामध्ये आपण सतत म्हणतोय की जिथे पॉझिटिव्हिटी रेट कमी आहे, अनेकदा 0 मृत्यूंची नोंद झालेली आहे, अशा परिस्थितीमध्ये आता मुंबई शहर खुलं व्हायला काही हरकत नाही आहे अशा पद्धतीनं लोकांचं म्हणणं होतं आणि सरकारही या निर्णयाप्रत येऊन पोहोचलेलं आहे की मुंबई पुण्यासारखी शहरांना आता पूर्णपणे क्षमतेने सुरू होण्यास मात्र मुभा देण्यात आलेली आहे. आणि या नियमांचा आता जसं 2 लसीकरणाचा मुद्दा आहे, सगळ्या एस्टॅब्लिशमेंट म्हणजे हॉटेल असतील किंवा जिम असतील किंवा स्पा असतील या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना मात्र पूर्णपणे लसीकरण केलेलं असावं, याच्यामध्ये ही गोष्ट नमूद करण्यात आलेली आहे.
हां हां
आणि तसं नसेल तर त्या एस्टॅब्लिशमेंटवर कारवाई करण्याचे अधिकार पण त्या जिल्ह्याच्या जे कोणी प्रमुख असतील, मग ते कलेक्टर असतील किंवा मग पालिका आयुक्त असतील, त्या अशांना देण्यात आलेले आहेत.
हां हां
त्यामुळे एका बाजूला ही नक्कीच चांगली गोष्ट आहे की पूर्णपणे शिथिल झालेली आहेत, निर्बंध पूर्णपणे शिथिल केलेले आहेत, पण दुसऱ्या बाजूला मात्र लसीकरणाचे 2 डोस हे बंधनकारक सांगण्यात आलेले आहेत.
हां हां
त्यातल्या त्यात ही एक समाधानाची गोष्ट आहे की मुंबई शहर, पुणे शहर ज्या पूर्णपणे पूर्ण क्षमतेनं, कारण आपण बघितलं की मागच्या 2 वर्षांमध्ये वेगवेगळे एस्टॅब्लिशमेंट्स असतील, म्हणजे दुकान असतील किंवा रेस्टॉरंट्स असतील, ज्या आर्थिक संकटातून जात आहेत त्या परिस्थितीमध्ये त्यांना हा दिलासा मिळणं गरजेचं आहे. आणि आता हा जो सीझन आहे ज्याला आता आपण परीक्षांचा मोसम आहे आणि याच्यानंतर मग टुरिस्ट खूप मोठ्या प्रमाणावर इंटरस्टेट आणि इंट्रास्टेट येत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये या नियमांना हटवणं गरजेचं होतं.
बरोबर बरोबर.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, इंट्रास्टेट आणि इंटरस्टेट राज्याअंतर्गत, 2 राज्याअंतर्गत किंवा राज्यात अंतर्गत प्रवासासाठी कोणत्याही प्रकारची अट असणार नाही आहे.
ही त्यातल्या त्यात समाधानाची गोष्ट.
बरोबर स्वाती, आणि गेल्या काही दिवसांपासून सगळे नागरिक याच निर्बंध शिथिल होण्याचीच वाट बघत होते की काय, त्यामुळे कदाचित या सगळ्याचं स्वागत देखील केलं जाईल. स्वाती आमच्यासोबत अशाच असणार आहेत. एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सह्याद्री अतिथीगृह इथं चहापान पार पडलंय. चहापानाच्या कार्यक्रमाला महाविकास आघाडीमधले मंत्री उपस्थित होते. विरोधकांनी या चहापानाच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकलेला आहे. उद्धव ठाकरे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या चहापानाच्या कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि यानंतर मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार पत्रकारांशी संवाद साधणार असल्याची माहिती मिळतेय. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चहापानाचा हा कार्यक्रम पार पडतोय. या चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधकांनी आधीच बहिष्कार टाकणार असल्याचं जाहीर केलेलं होतं. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषद घेऊन या भ्रष्टाचारी महाविकास आघाडीच्या सरकारच्या चहापानाच्या कार्यक्रमावर आम्ही बहिष्कार टाकत आहोत असं विधान केलेलं होतं. त्यामुळं विरोधकांविनाच चहापानाचा हा कार्यक्रम पार पडतो आहे. या चहापानाच्या कार्यक्रमानंतर मंत्रिमंडळाची बैठक देखील होणार आहे. चहापानाच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित राहतील. हा कार्यक्रम पार पडल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार माध्यमांशी संवाद साधणार आहेत. या संदर्भातली माहिती आपण जाणून घेणार आहोत. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेतच. स्वाती, अधिवेशनाच्या पूर्वसंध्येचा हा चहापानाचा कार्यक्रमाला आपण बघितलं, सगळे मंत्री तर उपस्थित आहेतच, विरोधकांनी बहिष्कार घातलाय, विरोधकांनी जाहीर देखील केलेलं होतं. स्वाती, सविस्तर याबद्दल काय सांगता येईल?
नक्कीच आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की विरोधकांचा बहिष्कार जणू आता शिरस्ताच झालेला आहे. त्याप्रमाणे भ्रष्टाचारी सरकारच्या या चहापानाच्या कार्यक्रमाला आम्ही जाणार नाही अशी भूमिका विरोधी पक्षानं घेतली आणि त्याच्यानंतर आता चहापानाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. काही वेळापूर्वीच आपण याची दृश्य किंवा याची क्षणचित्र बघितली की महाविकास आघाडीमधले मंत्री आणि महत्त्वाचे जे घटक पक्ष आहेत त्यांचे नेते या आपल्या चहापानाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बघायला मिळाले आणि त्याच्यानंतर आता काही वेळातच मंत्रिमंडळ बैठकीला सुरुवात होणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कदाचित STचा जो अहवाल आहे त्रिसदस्यीय समितीचा तोही ठेवला जाणार आहे, कारण साहजिकच आहे कोर्टात पुढची सुनावणीची तारीख आहे 11, त्यामुळे हा कदाचित या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवला जाईल आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार हे पत्रकारांशी संवाद साधतील. साहजिकच आहे असे अनेक प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं महाविकास आघाडी सरकारकडून महत्त्वाची किंवा अपेक्षित आहेत आणि त्यानंतर या महाविकास आघाडी सरकारचं डिनर डिप्लोमसी होणार आहे.
हां,
म्हणजे छगन भुजबळ यांच्या शासकीय बंगल्यावर रामटेकवर सगळ्या या महाविकास आघाडीमधले मंत्री, आमदार, विधान परिषद आणि विधानसभा म्हणजे विधान परिषदेचे सगळे जे आमदार आहेत असे सगळे एकूण एक महाविकास आघाडीचे जे सदस्य आहेत ते उपस्थित असतील. स्वतः शरद पवार आणि अजित पवार या बैठकीला मार्गदर्शन करतीलच, पण मुख्यमंत्री पण आमंत्रित आहे. मुख्यमंत्री येतील की नाही याबद्दल साशंकता आहे.
बर,
पण ही डिनर डिप्लोमसीमध्ये एकूणच या अधिवेशनात सामोरं जात असताना, विरोधकांच्या प्रश्नांच्या फैरींना सामोरं जात असताना नेमकी महाविकास आघाडीची रणनीती कशी असेल या संदर्भातला सुतोवाच आहे किंवा या संदर्भातली जी आघाडी आहे ती ठरणार आहे.
हां
एकूणच या सगळ्या आपल्या आमदारांना आणि सगळ्या सदस्यांना या संदर्भात मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्यामुळे एका बाजूला सकाळी आपण बघितलं की विरोधी पक्षांच्या सगळ्या आमदारांची बैठक झाली आणि त्याच्यानंतर आता महाविकास आघाडी सरकारची डिनर डिप्लोमसी.
हां,
पण आपल्याला माहिती आहे की अनेक असे वादग्रस्त प्रश्न आहेत जे महाविकास आघाडी समोर आहेत आणि विरोधी पक्ष त्याचा
अगदी बरोबर आहे. आणि या अधिवेशनामध्ये या सगळ्या प्रश्नांना महाविकास आघाडी सरकारला तोंड द्यायचंय. विरोधक प्रश्नांच्या फैरी झाडणार आहेत, त्यामुळं रणनीती आखणं गरजेचं आहे. महाविकास आघाडीतर्फे हा डिनर डिप्लोमसीचा प्रयत्न होताना दिसतोय. स्वाती, धन्यवाद आपण ही जी माहिती दिली त्याबद्दल. उद्यापासून विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होतीये आणि यापूर्वीच भाजपनं आज पत्रकार परिषद घेतली. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी या पत्रकार परिषदेत सरकारवर जोरदार टीका केली आहे. राज्यातल्या वेगवेगळ्या मुद्द्यांवरून अधिवेशनात सरकारला धारेवर धरणार असल्याचं फडणवीसांनी सांगितलं. मलिक यांना वाचवण्यासाठी सगळं सरकार सरसावलंय, जेलमध्ये असणारे मलिक अजून मंत्रिपदावर कसे, असा सवाल फडणवीस यांनी उपस्थित केला. सरकारमधील मंत्री दाऊद पुढे झुकत असून महाराष्ट्रातली जनता त्यांना आता झुकवणार असल्याची टीका त्यांनी केली आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला पार पडणाऱ्या सरकारच्या चहापानाच्या कार्यक्रमावरही विरोधकांनी बहिष्कार घातलाय. भ्रष्टाचारी सरकारच्या चहापानाला जाणार नसल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. तर अधिवेशनामध्ये आणखी काही मोठे खुलासे करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. त्यामुळे यंदाचं अधिवेशन चांगलंच वादळी ठरणार असल्याचंच दिसतंय.
राज्याचे मंत्री नवाब मलिक यांना अटक झाल्यानंतर अख्खं राज्य सरकार त्यांच्या पाठीशी उभं राहिलं. कुणाला वाचवायला? ज्यांनी दाऊद इब्राहिम ला सहकार्य केलं, मुंबईच्या खुन्यांशी ज्यांनी व्यवहार केला, त्यांना वाचवायला अख्खं सरकार उभं राहिलं आहे. आणि देशात असं कधी घडलं नाही की पोलीस कस्टडीमध्ये गेल्यानंतर देखील मंत्रिपदावर व्यक्ती कायम आहे, की ज्या सरकारचे प्रमुख शिवसेनेचे नेते आहेत ते सरकार मुंबईच्या खुन्यांसोबत व्यवहार करणाऱ्याच्या पाठीशी उभं आहे, ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि म्हणून आम्ही ही मागणी लावून धरणार आहोत की नवाब मलिक यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे. सरकारने पहिल्याच अधिवेशनात घोषित केलेले महात्मा फुले योजनेच्या अंतर्गत ज्यांची कर्जमाफी राहिली आहे त्यांना कर्जमाफी आणि नियमित फेडणाऱ्यांना 50,000 रुपये अनुदान हे देखील सरकारने दिलेलं नाही, तेही सरकारने दिलं पाहिजे. याही संदर्भात आमचा आग्रह असणार आहे.
दरम्यान भाजपकडून अधिवेशनामध्ये गोंधळ घातला जात असल्याचा आरोप जयंत पाटील यांनी केला, तर दुसरीकडे या आरोपांना फडणवीस यांनी उत्तरही दिलंय. आम्ही अधिवेशनात शांततेनं चर्चा करणार असल्याचं फडणवीस म्हणाले.
रोज उठून खोटे नाटे आरोप करायचे आणि मंत्र्यांचा राजीनामा मागायचा, हे थोडंसं त्यांनी थांबवलं पाहिजे. विधानसभेत आपण ज्यावेळी निवडून जातो त्यावेळी विधानसभेत चर्चा करून प्रश्नाचं तड लावायची असते. इथं गोंधळ करण्याचा मनसुबा विधानसभेचं अधिवेशन सुरू करण्याच्या आधीच जाहीर करणं हे मला वाटतं भारतीय जनता पक्षाची सध्याची मानसिकता कशी आहे हे अधिक स्पष्ट करतं.
अनेक महत्त्वाचे मुद्दे या अधिवेशनामध्ये मांडले जाणार आहेत. आम्हाला चर्चा करण्यामध्ये इंटरेस्ट आहे. अनेक दिवसानंतर 17-18 दिवस चालणारं अधिवेशन आम्हाला मिळालेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले गेले पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. पण सरकारी पक्षाची ही जबाबदारी आहे की चर्चा झाली पाहिजे.
दिवसभराच्या बातम्यांमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा news 18 lokmat. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक ब्रेकिंग न्यूज आता आपण पाहणार आहोत. युक्रेनमधल्या भारतीय दूतावासानं आता एक नवी मार्गदर्शक सूचना जारी केलेली आहे. भारतीय नागरिकांनी तातडीनं खार्किव हे शहर सोडावं अशी नवी मार्गदर्शक सूचना भारतीय दूतावासाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. खार्किव या युक्रेनच्या पूर्वेकडील शहरावर सध्या रशियन लष्कराकडून सातत्यानं मिसाईल हल्ले केले जात आहेत, हवाई हल्ले केले जात आहेत आणि या पार्श्वभूमीवर युक्रेनमधल्या भारतीय दूतावासानं आता नव्या मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. या सूचनांनुसार भारतीयांनी तातडीनं खार्किव सोडावं असे आदेश दिले गेलेले आहेत.
याचबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. प्रशांत, युक्रेनमधल्या भारतीय दूतावासाकडून नवी मार्गदर्शक सूचना आता जारी करण्यात आलेली आहे खार्किव सोडण्याच्या अनुषंगानं, काय सांगाल याबद्दल?
बरोबर आहे. भारताच्या दूतावासाने ही मार्गदर्शक सूचना जारी केली आहे, ज्याला ॲडवायझरी असं संबोधण्यात आलेलं आहे. या ॲडवायझरीमध्ये जर बघितलं तर त्यांनी स्पष्ट केलं आहे की जेही खार्किवमधले असं म्हणता येईल की खार्किवमध्ये जेही भारतीय नागरिक आहे त्या सर्व भारतीय नागरिकांनी तात्काळ खार्किव सोडण्याचं आव्हान याच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे. काम त्याला एकतर की याच्या अंतर्गत एकतर युक्रेनच्या जे दूतावास आहे, युक्रेन भारतीय दूतावासाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. खार्किवमधल्या भारतीय नागरिकांनी तातडीने सूचना जारी केली आहे आणि खार्किवला ताबडतोब सोडलं पाहिजे, शक्य तितक्या लवकर पिसोचीन, बेजुलडोका आणि बाबेकडे पोहोचण्याची सूचना केली आहे. आज सायंकाळी 6 वाजेपर्यंत युक्रेनियन वेळेपर्यंत, म्हणजे साधारणतः ते रात्रीचे 10 वाजेपर्यंत यांना पोहोचण्याची गरज आहे असंही स्पष्ट केलं आहे. आणि सर्वांनी त्या खार्किव सोडून ज्या मानवी वस्ती आहे तिकडे पोचावं अशी ही सूचना या इंडियन एम्बसीच्या युक्रेनने केलेली आहे. खरंच महत्वाचं म्हणजे की ही अत्यंत आपत्कालीन सूचना आहे आणि ज्या सूचनेचा आता सगळ्यांनी आदर ठेवावा असंही त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि तात्काळ खार्किव सोडावं अशी सूचना जारी केलेली आहे.
बिलकुल प्रशांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. आपण ही सध्या आपल्या स्क्रीनवर दृश्य पाहतो आहोत. केंद्रीय मंत्री VK Singh हे पोलंडमध्ये पोहोचलेले होते आणि त्या ठिकाणी तिथे अडकून पडलेले जे भारतीय नागरिक आहेत त्यांच्या भेटीसाठी ते तिथे गेलेले आहेत.
तो ये मिस्टर केयूर हैं, हमारे general VK Singh.
Hello sir.
Keyur has come from London to help with the food.
Nice to see you sir. Nice to see you. We are from BAPS Swaminarayan Temple. Yeah. Fine to you. हो गया नाम? हो गया. थोड़ा धीरे धीरे बोला करो. नहीं सर, नहीं नहीं सर, हुआ क्या कि ये बंद हो गया और ये बंद हो गया है और बच्चे
ही आपण दृश्य पाहतो आहोत सध्या. केंद्र सरकारनं 4 केंद्रीय मंत्र्यांना युक्रेनच्या सीमेला लागून असलेले जे इतर देश आहेत त्या देशांमध्ये भारतीयांच्या सुटकेसाठी पाठवलेलं होतं. पोलंडमधल्या वॉर्सोमधली ही दृश्य आपण सध्या पाहतो आहोत. इथे जे भारतीय आणले गेलेले आहेत युक्रेनमधून त्या सगळ्यांना भारतात सुखरूप आणण्याच्या अनुषंगानं प्रयत्न केले गेलेले आहेत. VK Singh सध्या या सगळ्यांशी संवाद साधतायत, ऐकूया.
खाने की जरूरत नहीं है. कुछ लोग
सोच रहे हैं कि जर्मनी चले जाओ, वहां पे पता नहीं बोझा ढोने का काम मिल जाएगा, कुछ पैसे कम जाएगा, ऐसा कुछ नहीं होने वाला. It is better आप अपनी पढ़ाई कंप्लीट करो. हमारी कोशिश है कि आप यूक्रेन की हालत देखते हुए अगर वहां पे नहीं हो रही है पढ़ाई तो यहाँ पर हो जाएगी. You will complete your degree, okay? Bharat माता की आपने जय बोली. अपने अपने तिरंगे का आपको पता चला कितना महत्वपूर्ण है, पता चला ना? तो वो पूरी दुनिया में उसके तिरंगे की इज्जत है, इसलिए उस तिरंगे का मान रखना है. We should portray that we are better than the others, right? Hindustan में जाके कुछ भी कर लेना, यहाँ पे मत करना, ठीक है? अच्छा, यहाँ पे खाना खुना मिला कि नहीं मिला? कुछ लोग ऐसे देख रहे हैं जैसे 20-20, 25 दिन से खाना नहीं खाया है.
तर आपण ही दृश्य सध्या पाहिली, पोलंडमधली ही दृश्य आहेत. केंद्रीय मंत्री VK Singh पोलंडमध्ये जे भारतीय युक्रेनमधून आणले गेलेले आहेत या भारतीयांशी ते संवाद साधत होते. गेल्या काही दिवसांपासून इथं वेगवेगळ्या मार्गांनी भारतीयांना आणलं जात होतं. आणि आता बातमी आहे उस्मानाबादमधून. वैद्यकीय शिक्षणासाठी गेलेला अभिषेक गंभीरे हा तरुण युक्रेनमध्ये अडकलाय. तो अजूनही भारतात न परतल्यानं आई वडिलांची चिंता वाढली आहे. अभिषेकचे वडील खूप हताश झालेत. आईच्या डोळ्यांमधील अश्रूंच्या धारा सुरूच आहेत. काहीही करून आमच्या मुलाला लवकर परत आणा अशी विनंती त्यांनी सरकारकडे केली आहे.
संपर्क होता होता त्यावेळेस त्याचं काही तिथं अडचण नव्हती, कारण तो book union state medical university चेर्नोविस्टेला आहे. चेर्नोविस्टेच्या ठिकाणी तिथं युद्धाचं काही नव्हतं, पण तरीसुद्धा काळजी वाटते आम्हाला. आणि तो तिथून 27 तारखेला बॉर्डरवर आला रोमानियाच्या. रोमानियाच्या बॉर्डरवरून तो बॉर्डरवर तिथं रात्र गेली त्यांची रोमानियामध्ये पास होण्यासाठी.
संपर्क तुटला की आम्हाला टेन्शन येतं नंतर. त्यांना म्हणतो टेन्शन घेऊ नका, मी चांगला आहे, मी व्यवस्थित आहे तिथं. पण परत आम्हाला टेन्शन येतंय ना इकडं batmya वगैरे बघून, न्यूज बघून. हां, तो व्यवस्थित आहे तिथं, येईल पण 1-2 दिवसात, पण तोपर्यंत आम्हाला हां.
आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या batmya आणि अपडेटसाठी बघत राहा फक्त news 18 lokmat.